कल्याणमध्ये भाजपकडून जाणीव जागर आंदोलन. भर पावसात कल्याणमध्ये भाजपकडून जाणीव जागर आंदोलन करण्यात आले. महिला अत्याचाराविरोधात भाजपचे आंदोलन कल्याण पूर्व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राबाहेर करण्यात आले आंदोलन.
कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये कल्याण जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्वजण परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञान केंद्राजवळ मौन बाळगून बदलापूर असो किंवा पश्चिम बंगाल असो किंवा देशभरामध्ये कुठे घडणाऱ्या ज्या महिलांवरच्या मुलींवरच्या अत्याचाराच्या घटना आहेत त्या संदर्भामध्ये जागर जाणीवेचा त्या माध्यमातून आमच्या संवेदना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, विशेष करून आमच्या महिला भगिनी या कार्यक्रमाला किंवा या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्ह्याच्या आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा रेखाताई चौधरी, या कल्याण पूर्व विधानसभेचे आमदार, त्यांच्या सौभाग्यवती सौ सुलभाताई गायकवाड सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने जी दुर्दैवानी जी काही घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये, त्या मुलींवरती जो अत्याचार झालेला आहे, आम्हाला सुद्धा त्या संदर्भामध्ये अत्यंत चीड आहे आणि आम्ही त्या घटनेचा निषेध करतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.